तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी शहरात पुन्हा महिलेचे दीड तोळ्याचे दागिने लंपास, दागिने लुटणाऱ्या चोरट्याचा धुमाकूळ सुरूच. काल शनिवारी सकाळी निपाणी अक्कोळ रोडवर मॉर्निंग वॉकला फिरायला गेलेल्या रुपाली पाटील, वय वर्ष पंचेचाळीस, मूळ गाव नांगनूर, सध्या राहणार अक्कोळ क्रॉस निपाणी, या महिलेचे सुमारे लाख रुपये किमतीचे दीड तोळे सोने लंपास करून चोरट्याने पोबारा केला. निपाणी शहरात आठवड्यातील ही दुसरी घटना घडली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की रुपाली पाटील पती समवेत नेहमीप्रमाणे सकाळी दोघे अक्कोळ रोडवरील हालसिद्धनाथ मंदिराच्या दिशेने फिरायला गेल्या होत्या. सकाळी सहाच्या सुमारास साधारण अंधार असल्याचा फायदा घेऊन मागून दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याचे सोन्याचे गंठण लांबवून दुचाकीवरून पळ काढला. अंधार असल्याने गाडी नंबर किंवा त्या व्यक्तींना सदर दोघे पतीपत्नींना ओळखता आलं नाही. रुपाली व त्यांच्या पतीने आरडाओरडा केला. दरम्यान पोलिसांनी त्या चोरट्यांचा पाठलाग केला, मात्र चोरटे पोलिसांची नजर चुकून पळून गेले. रुपाली पाटील यांनी बसवेश्वर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. घटनास्थळी C P I B S Talwar, उपनिरीक्षक रमेश पवार, हवालदार रामगोंडा पाटील, रमेश कांबळे, रोहन मदने यांनी घटनास्थळी येऊन तपास चालवला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे. फिरावयास गेलेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने पळवण्याची ही दुसरी घटना आहे. निपाणी पोलीस प्रशासनाने दागिने लुटीच्या घटनापासून सावधानता बाळगावी अशी जागृती चालवली असताना महिला वर्गातही याबाबत जनजागृती करून गांभीर्य नाही. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.